फेर घालूया गाणी गाऊया फुगडी घालूया पिंगा पिंगा. फेर घालूया गाणी गाऊया फुगडी घालूया पिंगा पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी.
बाई, कुलदैवतेच्या पायी. पायी.
गौरी गणपतीला सासरी घेऊन जायला. आहा, आहा. गौरी गणपतीला सासरी घेऊन जायला. सवाशीण आली आधीच दोन माहेराला.
माहेरवाशिणीच ग कौतुक पुरवूया, शालू चोळी नेसवूया, नेसवूया ग नेसवूया.
गौरी गणपतीला सासरी घेऊन जायला. सवाशीण आली आधीच दोन माहेराला. मळवट भरूया ग खण नारळ पदरी घालूया. बाळ गणपतीला ओटीत देऊया ग ओटीत देऊया. सोनियाची पावलं गौरीची उमटवूया. केसात वेणी माळूया, माळूया ग माळूया.
माहेरवाशिणीच ग कौतुक पुरवूया, शालू चोळी नेसवूया, नेसवूया ग नेसवूया.
गौरी गणपतीला सासरी घेऊन जायला. सवाशीण आली आधीच दोन माहेराला.
मळवट भरूया ग खुण नारळ पदरी घालूया, बाळ गणपतीला ओटीत देऊया ग ओटीत.
नमस्कार, गौरी गणपतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. या गौरी गणपतीच्या उत्साहात 3 ते 4 दिवस कसे गेले हे कळलं देखील नाही. आणि आता वेळ आलेली आहे जी आपल्याला नको वाटते, ती म्हणजे गौरीला निरोप देण्याची. तर आपण इथे गणपती आणि दोन्ही गौरीचे इथे 16-16 पदराचे 3 दोरे तयार केलेले आहे. त्यामध्ये आपण हळकुंड, खारीक, खोबरे, दुर्वा, हळदी कुंकू असे सर्व काही बांधून घेतलेले आहे. आता आपल्याला आरती करून हे गौरीच्या ओटीमध्ये घालायचे आहे. तर चला, तर सर्वजण आरतीला तयार आहात ना? तर चला मग गौरीची आणि गणपतीची आरती करूयात.
मंगलमूर्ती दर्शन मात्रे मानक स्मरणे मात्रे जीवनी जय देवी जय भारी तुझविन संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणा ते वारी हारी पडले आता संकट निवारी जय देवी जय देवी जय मे कृष्णा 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 हरे कृष्णा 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 हरे हरे.
गौरी गणपतीची आरती ते पूर्ण झालेली आहे आणि आता आपण जे दोरे घेतले होते ते आपण इथे ओटीमध्ये घालून घेणार आहोत. त्या अगोदर देवीला हळदी कुंकू लावून घेऊयात. तर पहा, आमच्यामध्ये इथे प्रथा आहे की जे दोरे बांधलेले आहेत ते सुवासिनीला हळदी कुंकू लावून तिच्या ओटीमध्ये घातले जातात. आणि इथे ओटीमध्ये घेताना नवरोबाचे नाव देखील घ्यायचे आहे. तर आता मी ओटीमध्ये हे दोरे सर्व घालून घेतलेले आहे, दोन्ही गौरी आणि गणपतीचा. तर आता तो इथे मी तुळशीमध्ये हळदी कुंकू वाहून तुळशीमध्ये थोडा वेळ ठेवणार आहे.
आता गौरीच्या ह्याच्यावर घालायचे, मग झालं.
चला, तुळशीला आपण इथे हळदी कुंकू वाहून पुन्हा गौरीकडे वळणार आहोत आणि सर्व दोरे मोठ्या गौरीच्या पदरामध्ये घालून घेणार आहोत. आणि इथे गौरीला आपण हलवूयात आणि इथे अक्षता देखील गौरीच्या डोक्यावरती टाकायच्या आहेत. तर ज्यांच्यामध्ये जी जी प्रथा आहे त्यांनी त्याप्रमाणे ते करतात. तर आमच्यामध्ये अशी प्रथा आहे पहिल्यापासून.
पारंपरिक ती आम्ही इथे करत असतो. तर दोन्ही गौरीच्या आपण इथे मस्तकावरती अक्षदा वाहिलेल्या आहेत आणि चूकभूल झाली असेल तर क्षमा देखील मागितलेली आहे. तर आपण इथे गौरीचे विसर्जन पार पाडलेले आहे आणि कालांतराने आपण ते दोरे देखील बाहेर बगीच्यामध्ये, झाडामध्ये माती थोडासा खड्डा करून तिथे घालू शकतो किंवा पाण्यामध्ये देखील ते विसर्जित करू शकतो. तर पहा, आजचा व्हिडिओ इथे पूर्ण झालेला आहे आणि तो कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि त्याचबरोबर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर नक्की भेटू पुढील नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.